स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्ते.
नमस्ते.
कसं काय चालू आहे प्रचार?
एकदम छान. मी मनीषा राजेंद्र गावडे. मी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार राजेंद्रजी पोपटराव गावडे आणि पंचायत समितीच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार सुनीताताई बाळकृष्ण कड यांच्या प्रचारार्थ सरदवाडी येथे आलेले आहे आणि दोघांची खूण कमळ आहे आणि प्रचार करताना अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. आणि भविष्यात ज्या तऱ्हेनं गावडे साहेबांनी गेली 50-60 वर्ष या भागाचं नंदनवन केलं, त्याच दृष्टीने भविष्यातही या भागाचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राहणार आहे.
ताई, विजन काय असेल या जिल्हा परिषद गटासाठी तुमचं?
विजन म्हणजे पाणी, रस्ते, वीज आणि बाकी सगळी कामं तर झालेली आहेतच, पण भविष्यात जी काही कामे राहिलेली आहेत ती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नक्कीच करणार आहोत.
ताई, शेवटचा एक प्रश्न, तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने तुमची उमेदवारी नाकारली आणि तुम्हाला नाही असतं भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं, याविषयी काय सांगता?
तो आता वरच्या पातळीचा प्रश्न आहे, त्यावर मी काही जास्त बोलत नाही. पण आता भारतीय जनता पार्टीत आम्ही प्रवेश केलेला आहे. या पार्टीचे आम्ही दोन्ही उमेदवार अधिकृत आहेत आणि भविष्यातही भाजपा जनता पार्टीच्या माध्यमातूनच या भागाचा विकास नक्कीच आम्ही करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीची जी निशाणी आहे ही तुम्ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत कोणत्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पोहोचवणार आहात?
विकास कामांच्या माध्यमातून आम्ही मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत.
धन्यवाद ताई.